अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजचा व्हिडिओ जो आहे तो आहे गुरुपुष्यामृत योगावर, जो आहे उद्या गुरुवारी आणि 25 मे तारीख 2023. आता बऱ्याचशा जणांनी असं सांगितलेलं आहे की उद्या गुरुवारची जी पूजा आहे, उद्या गुरुवारची जी गुरुपुष्यामृताची जी पूजा आहे ती आपल्याला महालक्ष्मी मातेची करायची असते, महालक्ष्मीची उपासना करायची असते. विष्णू भगवानांचा सुद्धा तो वार आहे, त्यामुळे विष्णू भगवानांची सुद्धा त्या दिवशी पूजा करायची असते. त्याचबरोबर आपल्या गुरुवर्यांची, म्हणजेच आपले जे कोणी गुरु असतात, आपण ज्यांना कोणाला मानतो, जसे आपले स्वामी समर्थ महाराज, आपले दत्तगुरु महाराज, ज्यांना कोणाला आपण मानतो त्यांचीसुद्धा त्या दिवशी मनोभावे पूजा करायची असते. तेव्हाच आपला गुरु जो आहे कुंडलीतला, भाग्यातला, तो बळकट होतो आणि त्याच प्रभावावर, त्याच गोष्टींवर, त्याच सेवांवर तुमच्या मागची जी इडापिडा असते ती संपत असते. माता लक्ष्मी कायम तुमच्या घरात नांदत असते. विष्णू भगवान सदैव तुम्हाला सुख समृद्धी आणि समाधानी ठेवतात. त्याचबरोबर आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्या डोक्यांवर असतो. तर त्यासाठी तुम्हाला उद्या गुरुवार म्हणजे बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशा सेवा तर करायच्याच आहेत, मी तुम्हाला त्या सांगणारच आहे. पण आजच्या दिवशी म्हणजे आज बुधवारी तुम्हाला कोणत्या गोष्टींची तयारी करून ठेवायची आहे याबद्दलची मी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. तर चला बघूया काय आपल्याला करायचं आहे. बघा, उद्या आहे गुरुवार, उद्या गुरुपुष्यामृत म्हणून बरेचसे जण काय करतात, जी तुमची झाडझटक आहे ती सगळी जी आहे, जी झाडून घेणं, सगळे झाडझटक करणं किंवा हे पुसणं ते पुसणं, हे तुम्हाला अजिबात उद्याच्या दिवशी करायचं नाही आहे. ह्याच्यावर म्हणजे मी पूर्णपणे नाही हा चिन्ह सांगते. कारण बघा, उद्या आहे गुरुवार, गुरुवारी झाडझटक करणे, कोणत्याही गोष्टीची साफसफाई करणे ही अजिबात चालत नाही. त्यामुळे तुम्हाला फक्त आणि फक्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या फक्त आणि फक्त तुम्हाला काय करायचं आहे ते मी सांगते तुम्हाला. बघा, उद्या सकाळी लवकर उठून, लवकर म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही जितके वाजता उठता, 5, 6, ज्या वेळेस तुम्ही उठता, खूप उशीर नाही, 7च्या नंतर नाही, 5, 5, 5:30, 6पर्यंत उठले की तुमची आंघोळ वगैरे सगळं आवरून घ्या. सकाळी उठून एकदा दार थोडंसं उघडं ठेवा, 5-10 मिनटं दार उघडं ठेवा. जोपर्यंत तुम्ही तुमचं ब्रश करताय, बाकीच्या गोष्टी करताय, तोपर्यंत दार उघडं ठेवा. आणि त्यानंतर एक 5-10 मिनटं दार उघडं ठेवल्यानंतर परत ते बंद करा. त्यानंतर तुमची आंघोळ वगैरे जे सगळ्या गोष्टी आहेत त्या उरकून घ्या, व्यवस्थित त्या करून घ्या. ज्या स्त्रियांना उद्या डोकं धुवायचं असेल, ज्यांचा 5वा दिवस असेल, ज्यांची पाळीचा 5वा वगैरे दिवस असेल, चौथा दिवस असेल, त्यांनी उद्या काय करायचं, उद्या डोकं धुवायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला त्यामध्ये अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हळदीच्या पाण्याने म्हणजे ते चिमूटभर हळद टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला तुमचं डोकं धुवायचं आहे. उद्या डोकं धुतलं, गुरुवारी धुवत नाही असं म्हटलं जातं, पण उद्या जर का तुम्ही धुतलं तर चालेल. हळद टाकून तुम्ही ही कृती नक्की करा. त्यानंतर बघा, तुम्हाला तुमच्या देवघरातली पूजा वगैरे तर सगळी करायची आहे, पण त्याआधी तुम्हाला तुमच्या दाराबाहेर, जसं मी तुम्हाला सांगितलं आहे की रोज रात्री झोपायच्या आधी आपल्या किचन ओट्याजवळ ईशान्य कोपऱ्यात एक तांब्या भरून, तांब्याचा तांब्या भरून तुम्हाला पाणी ठेवायचं असतं. ते पाणी तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी घ्यायचं आहे आणि सकाळी घेतल्यानंतर त्यातलं थोडं पाणी तुम्हाला तुमच्या दाराबाहेर सडा टाकायचा आहे, शिंपडायचं आहे. फ्लॅटमध्ये वगैरे राहत असेल तर काही हरकत नाही, थोडंसं पाणी टाका आणि नंतर तुमच्या कपड्याने, मॉपणी वगैरे ते पुसून घ्या. हे कशासाठी, तर हे जे रात्रभर जी नकारात्मकता असते, आपले पित्र आपली वाट बघत असतात, त्यासाठी आपल्याला ते पाणी तिथे शिंपडायचं आहे आणि आपल्याला नंतर ते पुसून घ्यायचं आहे. ते झालं की त्यानंतर तुम्हाला तुमचा उंबरा नीट पुसून घ्यायचा आहे. उंबरा नीट पुसून झाला की त्यानंतर तुम्हाला तुमच्या दाराला फक्त थोडं पाणी शिंपडून पुसून घ्यायचं आहे. बाकी कुठल्याच प्रकारची साफसफाई, झाडझटक, जाळे जळमाटे काढणं ह्या गोष्टी तुम्हाला ह्या दिवशी करायच्या नाही आहेत. त्यामुळे तुम्हाला फक्त आणि फक्त तुमचं दार अगदी हळदीचं पाणी टाकून, थोडंसं हळदीचं पाणी टाकून शिंपडून, थोडंसं त्यामध्ये 2 थेंब गोमूत्र टाकून तुम्हाला तुमच्या दारावर एक कपडा फिरवायचा आहे. आणि त्यानंतर जमेल तसं तुम्ही तुमच्या दारावर जर का स्वस्तिकचं चिन्ह लावलं असेल तर त्या चिन्हाची पूजा करा. नसेल लावलं तर हळदीने कुंकवाने तुम्ही स्वस्तिकचं चिन्ह काढा. त्यानंतर उंबरावर हळदी कुंकाचे बोटं ओढा. त्यानंतर उंबराची पूजा करा, फुलं वाहा, रांगोळी काढा. आणि त्यानंतर ही सगळी पूजा झाली, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, ह्याला अगदी 5 ते 10 मिनिटं लागतात, ह्याला अजिबात वेळ लागत नाही. ते झालं की तुम्हाला तुमच्या घरात यायचं आहे. तुमच्या घरातली जी तो तुमच्या घरातला जो ओटा आहे त्या ओट्यावर तुम्हाला परत एकदा कपडा फिरवून घ्यायचा आहे, कारण रात्रभरातली जी नकारात्मकता तुमच्या ओट्यावर चढलेली असते, तो ओटा कितीही स्वच्छ किंवा कोरडा जरी असला तरीसुद्धा एक कोरड्या फडक्याने तुम्हाला गॅस, ओटा सगळं व्यवस्थित परत एकदा पुसून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या गॅसची पूजा करायची आहे. हळद कुंकू लावून फुलं वाहून एक दिवा तिथे लावायचा आहे. त्यानंतर गॅसच्या समोरची जी भिंत आहे तिथे तुम्हाला असं स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक जर का जमलं तर ठीक आहे, शक्यतो स्वस्तिक गॅसच्या वरती काढू नये, कारण असं म्हटलं जातं की अग्नीचा प्रभाव तिथे जास्ती होतो, त्यामुळे शक्यतो स्वस्तिक काढू नये. 5 बोटं ओढले तरीही चालतात. किंवा सुवासिनी स्त्रियांनी किंवा घरातली जी स्त्री असते, कुलस्त्री असते, तिने तिच्या हाताचा जो पंजा असतो, उजव्या हाताचा जो पंजा असतो तो कुंकवात बुडून तो तिने तिथे गॅसच्या समोर लावायचा असतो, पण तो तुम्हाला दुसऱ्या दिवशी काढून टाकायचा असतो, कारण त्यावरच्या ज्या रेषा आहेत त्या तशाच नसाव्या, त्या काढून घ्यायच्या असतात. हे झालं की तुम्हाला तुमच्या किचन ओट्याची अन्नपूर्णा मातेची जी पूजा झाली त्यानंतर तुम्हाला तुमची सगळी जी आहे देवपूजा करायची आहे. साधारणतः तुमची जी देवपूजा आहे ती तुम्हाला देवपूजा करायची आहे. बरेचसे जण गुरुवारी देवांना अभिषेक घालतात, आपल्या स्वामींना अभिषेक घालतात, उटण्याने आंघोळ घालतात, त्यानंतर देवांचा अभिषेक करतात पंचामृताने. आणि त्यानंतर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं बघा, जे तुम्ही तुमची नित्यसेवा करता त्या नित्यसेवाची जी काही सेवा आहे ती झाल्यानंतर तुम्हाला गुरुपुष्यामृतची काय सेवा करायची आहे तर ती मी तुम्हाला सांगते. त्यामध्ये तुम्हाला एक माळ किंवा 11 वेळा किंवा 16 वेळा, एक माळ 11 वेळा किंवा 16 वेळा तुम्हाला तुमच्या सोयीनुसार तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय च विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात आणि महालक्ष्मीचा गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हे दोन गायत्री मंत्र विष्णू आणि लक्ष्मी गायत्री मंत्र तुम्हाला 16 वेळा म्हणायचे आहे किंवा एक माळ करायची आहे, जसं जमेल तुम्हाला तसं. आणि त्यानंतर एक पाठ पुरुष सूक्त, एक पाठ स्त्री सूक्त आणि त्यानंतर तुम्हाला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सुद्धा करायचं आहे. हो, तुम्ही अगदी हे जेव्हा माळ घेताय त्यावेळेस तुम्ही कुंकुमार्चन ते करता करता वाचता वाचता तुम्ही कुंकुमार्चन केलं तरीही चालेल. तुमच्या घरात जर का लक्ष्मी दीप असेल तर लक्ष्मी दीप सुद्धा प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या घरात जे कुठल्या देवीचे फोटो असतील, देवीची मूर्ती असेल, तिला व्यवस्थित पुसून घ्या, व्यवस्थित गंध वगैरे लावा, फुलं वाहा आणि सुशोभित करून महालक्ष्मीची शक्यतो जास्ती तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावर पूजा करायची आहे, कारण गुरुपुष्यामृत हा योग खूप मोठा आणि छान मानला जातो. शक्यतो ह्या दिवशी चांदीच्या दिव्याची पूजा केली तर खूप छान मानलं जातं, अतिउत्तम मानलं जातं आर्थिक प्रगतीसाठी आणि तुमचा चंद्र जो ग्रह आहे त्याला नीटनेटकं आणि भाग्योदय करण्यासाठी खूप छान मानलं जातं. त्यामुळे तुम्ही नक्कीच ही सेवा करा. त्यानंतर अजून जी एक प्रभावी सेवा आहे ती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन. तर ती जी सेवा आहे ती तुम्हाला सकाळी, संध्याकाळी, दुपारी तुम्हाला जशी जमेल, ज्या वेळेत जमेल तेव्हा तुम्हाला ती करायची आहे. त्यामुळे ती सेवासुद्धा तुम्ही करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच मला सांगा, नक्कीच मला विचारा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे द्यायला नक्कीच लवकरच त्याचा प्रयत्न करेल. तर चला भेटूया अजून एका अशाच छानशा व्हिडिओमध्ये अशाच छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.